देऊळगाव माडी येथे महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात एक पेड माँ के नाम उपक्रमात निमित्त वृक्षदिंडी काढून वृक्ष संवर्धनाची धडे देण्यात आले. त्याचबरोबर रक्षाबंधनाच्या या पवित्र सणाच्या दिवशी तो वृक्ष लागवड करून त्यालाच आपला भाऊ समजून राखी बांधून त्याचे संवर्धन करण्याची शपथ यावेळी विद्यार्थ्यांनी घेतली. प्राचार्य वसंत डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक अरुण फिसके, हरित सेनेचे प्रभारी तुकाराम मगर, विजय राजगुरू, दिलीप तांबेकर, संजय जाधव यांची उपस्थिती होती. नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सर्व विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग यांच्या गजरात वृक्षदिंडी काढून प्रभात फेरी संपन्न होत असताना चौका चौकात विविध भारुडे, भजने, विविध गीते याद्वारे जीवनातील वृक्षाचे व संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी तुकाराम मगर, दिलीप तांबेकर, विजय राजगुरू यांची समायोजित भाषणे झाली. अनिल कलोरे यांनी विद्यार्थ्यांना एक वृक्ष लावून त्याची संवर्धन करण्याची शपथ दिली. शाळेतील विद्यार्थ्यांना यावेळी रोपटे वाटप करण्यात आले. गावात या शालेय उपक्रमाची सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमात विद्यार्थी व गावकऱ्यांचा देखील सहभाग लाभला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल कलोरे यांनी, प्रास्ताविक दिनेश आपरे यांनी केले. आभार योगेश गिरी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षकवृंद, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.